नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता मी कसे डिंकाचे मेथीचे लाडू तयार केलेले आहेत. तर आज मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी पन्नास ग्राम मेथ्या घेतले आहे, शंभर ते जवळपास शंभर ते दीडशे ग्राम वाटीभर बदाम घेतले आणि डिंक घेते. डिंकर हा मला अर्धाच वापरायचा आहे, यातला शंभर ग्राम आहे टोटल, तो त्यातला मी अर्धाच वापरून करणार आहे. डिंक भाजण्यासाठी तळण्यास तळून घ्यायचा आहे सर्वप्रथम आपल्याला. त्यासाठी तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा पण वापर करू शकता. या ठिकाणी तूप अगदी कमी वापरायचं आहे, तेल किंवा तूप जे काही तुम्ही यूज करणार आहात ते. मी एकच पळीभर तेल वापरलं, त्यामध्ये हा डिंक चांगला फुलून जातो. पूर्ण व्हाईट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. कुरडईप्रमाणेच हा पूर्ण व्हाईट होऊन जातो. वर फ्राय करत करत आपल्याला पूर्ण डिंक भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा डिंक चांगला भाजलेला आहे, म्हणजे तळलेला आहे. मी ताटामध्ये परातीत काढून घेतला. आता मी इथं मेथ्या भाजून घेते. मेथ्यांना काही मी तेल वापरत नाही, ते जसे आहेत तसेच भाजून घेते. याच्यामध्ये पटपट भाजून घेते. थोडासा याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायच्या मेथ्या. आता मी बदाम भाजून घेते. बदाम चांगले खरपूस टणक शेंगदाण्यासारखेच भाजून घ्यायचे आपल्याला. या ठिकाणी मी अर्धा किलो खोबरं आणि खारीकची पावडर घेतलेली आहे, बारीक केलेली मिक्सरमधून अगदी. यामध्ये मी खोबरं कमी पडलं म्हणून अजून अर्धा पावशेर खोबरं मी त्यामध्ये फ्राय करून आणि बारीक करून घेतलं. खसखस पण वापरते इथं, दोन चम्मच खसखशीचा वापर करणार आहे. इकडे आता खोबरं मी फ्राय करून घेते. यामध्ये थोडंसं दोन खोबऱ्यामध्ये आपण दोन चमचे तूप वापरलेलं आहे फ्राय करण्यासाठी. खोबऱ्यासोबतच आपल्याला खसखस भाजून घ्यायची, तशी ती प्लेन आपल्याला भाजता येत नाही, जळून जाते. अशा प्रकारे मी खोबरं भाजलेलं आहे. जास्त जाळायचं पण नाही आपल्याला, फक्त तांबूस रंग होईपर्यंत भाजायचं आहे. आता मी उरलेलं खारीक खोबऱ्याची जी पावडर आहे ती भाजून घेते. ही पावडर भाजताना आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. दोन चमचे या ठिकाणी मी तूप घातलेलं आणि कमी गॅसवरच भाजते, कारण की कमी गॅसवर भाजल्याने ती व्यवस्थित सगळीकडून सारखी भाजल्या जाते. दोन तीन चमचे तुपाचा वापर करते, जास्तही वापर नाही करायचा, कारण की जे नंतर लाडू बांधताना तूप बाहेर निघून येतं त्यावेळेस. थोडासा तांबूस रंग होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. <clears throat> अशा प्रकारे हे भाजून तयार आहे. अजून अर्धी भाजायची बाकी आहे. एक एक करत मी सगळी पावडरही भाजून घेते. इथं जी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती करायची आहे तुम्हाला, ज्या मेथ्या आपण फ्राय केलेल्या असतात त्या लवकरच काढून घ्यायच्या. मी थोडं लेट काढल्या, त्या आपल्याला बारीक मिक्सरमध्ये काढायच्या आणि दुधामध्ये भिजू घालायच्या आहे, जेणेकरून आपले लाडू जास्त कडू लागणार नाहीत, पण चव पण खूप छान येते याने. म्हणजे कडू कडूपणा कमी असला की घरातील लहान मुलं पण हे लाडू आवडीने खातात. माझी मुलगी खूप आवडीने खाते, त्यामुळे मी याला दुधात भिजवून ठेवलं आहे. आता याच्यात जी पावडर आहे बारीक पावडर मेथीची, ती भिजेपर्यंत एवढं दूध मी याला घालणार आहे. अंदाजे एक कप दूध मी इथं घातलं तर चमच्याच्या सहाय्याने याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे चमचा, आणि अर्धा तास भिजत ठेवायची, अर्धा एक तास भिजत ठेवायची, चांगली फुलून येते ही पावडर. आणि ज्यावेळेस आपल्याला मिश्रणामध्ये घालायची त्यावेळेस ही फ्राय करून घ्यायची. आता एक एक जिन्नस मी बारीक करून घेते मिक्सरला. खूप बदाम पण बारीक केले, सगळं एकत्र ताटामध्ये काढून घेते. हळूहळू डिंक पण बारीक करून घेते. असं राहिलेलं पूर्ण चाकूच्या मदतीनं आपण खरडून घ्यायचं भांड्याला चिपकलेले बदाम, बदाम पूड. आता इथं एक माझा पार्ट स्किप झाला आहे, तो म्हणजे इथं मी विलायचीची पावडर पण टाकली होती, पण ते शूट करायचंच विसरले. तर चवीनुसार दोन दोन चम्मच एक चम्मच इथं मी विलायची पावडर टाक घालणार आहे. डिंक पण मी मिक्सरला बारीक काढून घेतला, असा होतो तो काढल्याच्या नंतर. आठवणीने विलायची पावडर पण आपल्याला घालायची, ज्याने की लाडूला खूप सुंदर टेस्ट येते, आपल्याला खूप चांगली चव येते. आता ज्या भिजू घातलेल्या मेथ्या होत्या त्या मी परत परतून घेते कढईला, थोड्याशा ड्राय करते. पाच मिनिटभर भाजून घ्यायच्या, म्हणजे त्या मोकळ्या मोकळ्या होतात, त्यातलं मॉइश्चर कमी होऊन जातं. तर आता इथं मी त्यात या मिश्रणामध्ये विलायची घातलेली आहे, गूळ घेते या वाटीने, एक लाल वाटी जी आहे व्हिडिओमध्ये दाखवलेली त्या वाटीने एक वाटीभर गूळ मिक्सरला घातला आणि त्यामध्येच थोडं थोडं खारीक खोबऱ्याची जी भाजलेली पूड होती ती पण त्याच्यात मी ॲड करून घेतली. बारीक मिक्सर करून घ्यायचं पूर्ण, म्हणजे मिश्रण जे आहे ते पूर्ण बारीक वाटून घ्यायचं, चिकट झालं पाहिजे चांगलं, ज्याची आपल्याला लाडू बांधता येईल असं. अजून काही एवढं झालेलं नाही, मी दोन वेळेस फिरवून घेतलं भांड्यामध्ये. गुळाचा वापर करायचा, तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकता, पण साखरेपेक्षा गुळ हा खूप कधीही पौष्टिक असतो, त्यामुळे मी गुळाचाच वापर करते हे लाडू बांधताना नेहमी. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जसं चिकट झालं तसं मिश्रण करून घ्यायचं आहे भांड्यामध्ये, थोडंसं खोबरं वगैरे वापरून मी ते एकत्र वापरून काढून घेतलं, म्हणजे गूळ चांगला मिसळला जातो आपल्या मिश्रणामध्ये. <clears throat> लाडू बांधून बघत आहे मी. बांधले जातात लाडू, पण थोडे कोरडे होतात ते, त्यामुळे मी इथं अर्धी वाटी दुधाचा वापर करणार आहे लाडू बांधण्यासाठी. गुळाचा जर तुम्ही पाक केला तर त्याचे खडेही बनवू शकतात. इथं मी थोडीशी अर्धी वाटीच दूध घातलेलं आहे माझ्या अंदाजाने, तुम्ही आपल्या अंदाजानुसार घेऊ शकता. आता इथं थोडं हे मिश्रण ओलसर झालं म्हणजे याचे लाडू चांगले बनतात, मऊसूत लाडू बनत आहेत. तर मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडली की नाही नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर मेथी ही आपल्या शरीरासाठी खूप ऊर्जा देते, त्यामुळे मेथीचे लाडू हिवाळ्यात, मेथी आणि ड्रायफ्रूटचे लाडू हिवाळ्यामध्ये आवर्जून केले जातात. तसंच त्यामध्ये खूप सारे असे बदाम आपण वापरतो, तो बदाममध्ये पण भरपूर प्रोटीन रिच असतं हे लहान मुलांसाठी. तसेच आपल्या शरीरातील हाडा हाडांची जी झालेली झीज आहे ती भरून निघते आणि हिवाळ्यामध्ये खास करून आपल्याला या लाडूमधून खूप उष्णताही मिळते. उष्णतावर्धक हे लाडू असतात. तसेच हार्टसाठी पण खूप चांगले असतात. ज्यांच्या अंगामध्ये आयरन, कॅल्शियम, लोहाची कमी असते त्यांनी हे लाडू आवर्जून खायचे. प्लस ज्यांचं वजन वाढत नाही त्यांच्यासाठी पण हे खूप उपयोगी लाडू आहेत. माझ्या मुलगी लगेच खाण्यासाठी हजर झाली, तिला खूप आवडतात हे लाडू. आले आले तीन तिसरा लाडू बनलेला, पहिला लाडू लगेच उचलला आणि खाल्ला पण. मेथीचे आहे पण तिला अजिबात कडू लागत नाही. मेथीची दुधात भिजू घातली होती त्यामुळे हे लाडू खूप चांगले झाले. त्यातला कडवटपणा थोडा कमी झाला, पण मेथीचा गुणधर्म अजूनही टिकून असतो. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटला व्हिडिओ नक्की कळवा. बाय.